नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त गावरान पद्धतीने झणझणीत असा तोंडाची चव वाढवणारा टोमॅटोचा ठेचा बनवणार आहे. टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत. खूप झणझणीत असा हा ठेचा पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी 5-6 हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. मिरचीला डाग पडेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे आणि 4 लसणाच्या कळ्या यामध्ये मी टाकून घेतलेल्या आहे. जिरे मस्त तेलामध्ये छान असे फुलल्या गेलेले आहेत आणि मिरचीवरती सुद्धा छान मस्त डाग पडेपर्यंत मिरची भाजल्या गेलेली आहे. तर या ठिकाणी बघा, मी एक tomato मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कापून घेतलेला आहे. तो tomato सुद्धा आपल्याला या पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती हा tomato आपल्याला फक्त 2 मिनिटे परतायचा आहे. 2 मिनिटानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. टोमॅटोला खूप जास्त वेळ परतायचे नाही, नाहीतर टोमॅटोला पाणी सुटेल. त्यानंतर या ठिकाणी बघा, अंदाजे मूठभर एवढा कोथिंबीर घेतलेला आहे. आता हा कोथिंबीरसुद्धा आपल्याला टोमॅटोबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे. असं परतल्यानंतर छान असा कोथिंबीरचा फ्लेवर या टोमॅटोच्या ठेच्यामध्ये उतरतो. तर या ठिकाणी बघा, मी देठासहित कोथिंबीर घेतलेला आहे. तर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा छान असं हे परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मस्त छान हा tomato फक्त 2 मिनिटे मी मध्यम आचेवरती छान असा परतून घेतलेला आहे. तर अगदी हलकासा सॉफ्ट असा हा tomato झालेला आहे. आपल्याला tomato पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही आहे. स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. त्यानंतर आता हा ठेचा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, कुटून घ्यायचा आहे. तर ठेचा कुटण्यासाठी तुम्ही एखाद्या तांब्याचा, ग्लासचा किंवा मुसळचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. पण या ठिकाणी मी अगदी कमी प्रमाणामध्ये हा ठेचा बनवलेला असल्यामुळे पॅनमध्येच मी हा ठेचा कुटून घेत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मस्त अगदी झटपट लगेच सगळं साहित्य छान असं पटापट ग्लासने अगदी सहजासहजी स्मॅश होत आहे. टोमॅटोचा ठेचा जेव्हा आपल्याला खायचा असेल तेव्हाच आपण वेळेवर हा बनवून घ्यायचा, कारण या ठेच्याला खूप जास्त वेळ जर ठेवलं तर त्याला पाणी सुटते. त्यामुळे ताजा ताजाच हा ठेचा खायला खूप छान लागतो. तर या ठिकाणी बघा, मस्त मी हा ठेचा छान असा कुटून घेतलेला आहे. तुम्ही जर खूप जास्त झणझणीत खात असाल तर यामध्ये मिरच्यांचं प्रमाण वाढवा. ठेच्यामध्ये मिरच्या जेवढ्या जास्त प्रमाणात असतील तेवढा हा ठेचा खायला खूप छान लागतो. पण या ठिकाणी मला थोडंसं कमी तिखट पाहिजे असल्यामुळे मी यामध्ये फक्त 2च मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. पण तरीसुद्धा हा ठेचा चवीला इतका छान झालेला आहे की एक चपाती जास्त खाल्ल्या जाईल जेवताना, एवढा सुंदर हा ठेचा बनवून तयार होतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मस्त गावरान पद्धतीने झणझणीत असा हा टोमॅटोचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. हा झणझणीत असा ठेचा मस्त भाकरीबरोबर खायला खूप छान लागतो. चला तर मग तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा हा टोमॅटोचा ठेचा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.